सो मित्रांनो, गुड मॉर्निंग. आता जाते पुलावरती. हे बघा.
पप्पा तिबू आंबा तिथे आंबा.
अम्मा कोण आहे?
हा. तू आणि ती आंबा.
थ्री ना?
पप्पा पप्पा पप्पा.
हे बघा फणस दिले. हा
पप्पा.
सो आता आम्ही लावून नदी येत. आता तिकडे बघ काय ते, तर पाणी लय कमी राहिलं आहे बघा.
पाई.
चालू कुठे जायचं आहे? हां
इथे
तिथे बघ, हो काय कुठे हो का?
टिबो.
Where is the sun?
टिबो.
And what is the color of sun? हमाली तिकडनं आली, तिकडनं. A for
Apple.
B for run run
A. D. B.
C for D for A for Abu a I.
T. D.
मामा कोणाची आहे?
I. Mama I.
हम्म? Chip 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 chip.
Hmm. Hmm.
म्हणजे बाबू बाबू हे बघा, माडाच्या झाडाखाली द्राक्ष का घुसला साहेबच आहे हो. हा बाजू खेळणी खडी खुर्चीवर यो द्राक्षा खाता. तोंड बघ, तोंड बघ, बघ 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 बघ, तोंड बघ बघ. अरे काय ती माती लावलं काय आकडे. अशी पोरा मजा करतात गावात. मुंबईत काय नाही मिळत. मुंबई घर, टी व्ही, फोन आणि शाळा. सो मित्रांनो, या बघा पाऊस भरला जबरदस्त. होय. आज आमका निघूचा मुंबईक आणि जबरदस्त पाऊस भरू लागला सगळे. गो घराक जा.
आईने आता आईकडे कपडे काढता. आवाज येतो तुमका गडगडता तो. या बघा. सो मित्रांनो, ते बघा संध्याकाळचे साडेचार वाजले आणि काळोख झाला जबरदस्त. संध्याकाळची ट्रेन हा रात्रीची कोकण कन्या जाऊची परत. हे दोघंजण बसली आहेत पावसाची वाट बघत. काय काळोख केला ना. सो मित्रांनो, आता हे बघा वारं सुटलो, गडगडता पण हा. अयो थांब तुम्हाला दाखवते.
घाबरायचं नाही, घाबरायचं नाही. पाणी आहे फक्त, पाणी आहे फक्त, घाबरायचं नाही, अजिबात घाबरायचं नाही, घाबरायचं नाही. बस इथे, असं हात बाहेर कर बघ.
इलो इलो पाऊस इलो.
नाही घाबरायचं, घाबरायचं नाही. बघ पावसाला इकडे दाखवतो. घाबरायचं नाही, घाबरायचं नाही. आई आहे, आई आहे बघ, आई आहे बघ, बघ, घाबरायचं घाबरायचं नाही.
होय
बघ तिकडे पाऊस आला बघ, घाबरायचं नाही.
पुलावर.
अरे अरे साफ केला म्हणून बरं झाला, साफ केला म्हणून बरं झाला. या आता आहे बघ
मित्रांनो, आता आज जे काय पाऊस पडलो, जो गारवा आता तयार झालो ना, एकदम थंड वाटतं वातावरण. कोकणाची ॲक्च्युली ही खरी मजा है ना. मस्त एक सर जरी पडली तरी गार वाटता. आणि माका तर कंटाळा हे येयलो की माका परत जावचा रात्री गा मुंबई. त्या थंडाव्यात असं आता गाव गाव जावची इच्छा, सॉरी मुंबईत जावची इच्छा होत नाही. हा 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 सगळा सगळा सुका होता, सगळा ओला करून टाकल्यान. मस्त गार वाटतं एकदम.
हे आता चालले खेळूक. आज खेळणार तुम्ही? खेळ काय खेळणार त्या याच्यामध्ये या वातावरणात? हे बघा मस्त. हां लय पाऊस पडलो यार, काय गार वाटतं भाऊ. हे बघा हे असता काल भांड होता.
पडला काल.
काय पडलं? हा तेव्हा हे बघा ते बघा काय वातावरण बघा झाला आता जबरदस्त. सो मित्रांनो आता आम्ही निघाला मुंबईत, मी बायको आणि झील. तर आई आणि सगळे बाहेर तर बसलेत. चला निघताव होऊया. चला सगळे तर बसलेत.
कमी मला पण
अण्णा सगळे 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 काका आमका रिक्षा घेऊन चाललो.
हे पैसे दाखवतो. Bye bye.
Ganpati Bappa,
पैसे दे पप्पा
गणपती बाप्पा.
साईड सांगता गाडीच्या तर साईडला बाबा.
मी येते मी येते.
ते बाबाकडे वेपर आहे ते बघ.
चला सगळे चालले आता. बाबू
ये तुला पर्याय घे घे.
मी येऊ मी येऊ.
हा ये आई ये.
चला सुनो.
चला चल संग्राम बाबा आहे चल.
बाय. बाय. टाटा.
मित्रांनो, फायनली आमची ट्रेन आली कोकण कन्या आणि आम्ही निघाला मुंबईक.